मुक्तीची कहाणी चिरंतर बुद्धवाणी या अंतर्गत बुद्धवाणी क्रमांक पंचेचाळीस, ज्यामध्ये आपण पाहत आहोत भिक्खू वग्ग गाथा क्रमांक सतरा. मित्ते भजस्सु कल्याणे सुद्धा जीवे अतंदिते पटिसंथार उत्तर आचार कुशलोसिया ततो पामोज्य बहुलो दुःख संत करी सस्सी. अर्थात शुद्ध जीविका असलेल्या मंगलकारी क्रियाशील मित्राची संगत करावी. मैत्रीपूर्ण सेवा करणारा, कुशल आचार करणारा व्हावे. त्यातून अति आनंदित होऊन दुःखाचा अंत करावा. यावर माझं लिखाण. भिक्खू वग्गमधील गाथा क्रमांक सतरा शिकवते मैत्रीचा खरा पाठ. अशी असावी मंगल मैत्री जीवनात, आनंदाची व्हायला हवी सदा बरसात. मित्र निवडताना थोडं विचारी व्हावं, शुद्ध जीविकेला नेहमीच महत्त्व द्यावं. मंगलकारी विचारांचा मित्रपालक असावा, क्रियाशील आयुष्याचा तोच चालक असावा. असाच गुणवान मित्र निवडावा आपण, त्यालाही ओढ लागावी आपल्या मैत्रीची, त्याची ताकद असावी आपल्या सोबतीची, त्यालाही जाण असावी आपल्या कुशल कर्माची. मित्र कुशल मार्गी, आपणही कुशल मार्गी, कुशल मार्गाचा कुशल संगम व्हावा. व्हावे असे एकरूप मैत्रीमध्ये मित्रांनो सगळ्या दुःखांचा चिंतांचा विसर पडावा. आनंदी सोबती दुःखाची थोडीसुद्धा जाणीव होऊन देत नाही. मायेची फुंकर मारतो अशी हुंदक्यांना घुमू देत नाही. बुद्धमार्गी शिकला आहे बुद्ध मैत्री गुण, शुद्ध जीविका, मंगलकारी क्रियाशील व्हायला. मित्राची सेवा कुशल आचरण करून आनंदी होत दुःख अंत करायला. धन्यवाद. बोधिमार्गी मिलिंद. दिनांक सोळा बारा दोन हजार तेवीस. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.